एक मोठी बातमी समोर येते. वांद्रे पोलीस वांद्रे पोलीस आरोपीला घेऊन निघालेले आहेत. वांद्रे पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतलेला आहे आणि आता या आरोपीला घेऊन ते निघालेत. आरोपीला सैफच्या घरी नेलं जाणार आहे. आरोपीनं सैफ अली खान याच्या घरी सैफ अली खान याच्यावर हल्ला केला होता. चोरीच्या बहाण्यानं तो आला होता. मात्र अभिनेता सैफ अली खान याच्यावर सहा वार केले होते आणि आता या आरोपीला सैफच्या घरी नेलं जात आहे. तर वांद्रे पोलिसांकडून ही कारवाई केली जाते. वांद्रे पोलीस या आरोपीला घेऊन सैफ अली खानच्या घरी निघालेले आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे आणि आता या आरोपीला घेऊन पोलीस सैफ अली खानच्या घरी निघालेले आहेत. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी अनिल सावरे आपल्यासोबत जोडलेले आहेत. अनिल, वांद्रे पोलीस आरोपीला घेऊन सैफ अली खानच्या घरी निघालेले आहेत, तिथे कशा प्रकारे चौकशी होणार आहे?
नक्की जगदीश, पाहायचं झालं तर चार तासाच्या सखोल चौकशीनंतर आरोपीला जे आहे ते आज वांद्रे पोलिसांचे जे गुन्हे शाखेचं पथक आहे ते सैफ अली खान यांच्या घरी घेऊन गेलेले. तर म्हणजेच ते ओळख पटवण्यासाठी की नेमका हाच आरोपी होता की ह्याची चेहरापट्टी होती की ज्या जे परिवारातील सदस्य असतील किंवा जी मोलकरीण आहे तिने सुद्धा याला पाहिलं होतं, तर यांना जी चेहरा चेहरा दाखवून निष्पन्न करण्याची नेमका हाच आरोपी आहे की याने जो आहे तो गुन्हा घडवून आणला होता. सैफ अली खानवर जे आहे ते सहा वार केलेले होते, हाच आरोपी आहे का त्याची पाहणी याचा चेहरा दाखवण्यासाठी सैफ अली खानच्या घरी वांद्रे पोलीस आता रवाना होताना आपल्याला पाहायला मिळतं. जगदीश,
दरम्यान आता याची चेहरापट्टी ओळखण्यासोबतच त्यांनी कुठून या इमारतीमध्ये प्रवेश केला होता, कसा तो घरी पोहोचला होता, या संदर्भात सुद्धा चौकशी होणार आहे का?
हो नक्कीच जगदीश, आपण पाहायचं झालं तर आता जे वांद्रे पोलीस गुन्हे शाखेचं पथक आहे, आजूबाजूच्या जे इमारती आहेत, आजूबाजूचे सीसीटीव्ही कॅमेरे असतील, त्या सीसीटीव्ही कॅमेऱ्या अंतर्गत हा जो चोर असेल किंवा जो अज्ञात गुन्हेगार असेल ती चेहरापट्टी त्या ठिकाणचे जे रहिवासी असतील किंवा जे दुकानदार असतील त्यांना दाखवण्यात येणार आहे. मात्र याच अनुषंगाने याची चेहरापट्टी होऊ शकते असं आणि हाच आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता दाट आता वर्तवली जाते. जगदीश
दरम्यान अनिल, या आरोपीला ताब्यात घेतल्यापासून त्याची चौकशी सुरू झालेली आहे. या व्यतिरिक्त या आरोपीकडून आणखी कोणती महत्त्वाची माहिती समोर आली आहे?
जगदीश जगदीश आपण वांद्रे पोलिसांशी बातचीत केली असता अद्याप आपल्याला असं समजलं जातंय की ह्या आरोपीने जे आहे याच्या अगोदर सुद्धा घरफोड्या केलेल्या आहेत, हा सराईत गुन्हेगार आहे असं बोललं जातंय. मात्र नेमका सैफ अली खानच्या घरी हाच आरोपी गेलेला आता अद्याप तिकडचे जे रहिवासी असतील किंवा नागरिक असतील त्यांना दाखवल्यानंतर किंवा जे सैफ अली खानच्या परिवारातील जे सदस्य असतील त्यांना यांचा चेहरापट्टी दाखवल्यानंतर निष्पन्न होण्याची शक्यता दाट आता वर्तवली जाते. जगदीश,
अनिल, सैफ अली खानच्या घराच्या इमारतीच्या खाली मोठा पोलीस बंदोबस्त असतो, तरी सुद्धा या आरोपीनं प्रवेश कसा केला, या संदर्भात या आरोपीची चौकशी झाली आहे का? त्यांनी या संदर्भात काही उत्तर दिलंय का?
अद्याप माहिती अस्पष्ट आहे. मात्र या आरोपीने प्रवेश कसा केला हा तो चक्का आहे तो मुंबई पोलिसांना जो आहे आता एक प्रश्न निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतोय की कुठच्याही सीसीटीव्ही मध्ये हा कैद नव्हता, चक्क बाराव्या मजल्यावर हा आरोपी पोहोचला कसा. आणि आपण पाहायचं झालं तर तिथं या परिसरामध्ये सर्व उच्चवर्गीय जे लोक लोकांची वस्ती आहे, मात्र या कोणत्याही सीसीटीव्ही मध्ये हा कैद झाला नाही. मात्र फक्त एक जो सहाव्या सहाव्या जो मजला आहे त्या मजल्याच्या एका सीसीटीव्ही मध्ये कैद झाल्यानंतर हा आरोपी पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आपल्याला पाहायला मिळते. जगदीश.
अनिल, या आरोपीनं शाहरुख खानच्या घराची रेकी केल्याचं सुद्धा समोर आलेलं आहे. या संदर्भात त्यांनी काय माहिती दिली आहे का?
खरंच तर महत्वाचं जगदीश, याने जो हा आरोपी आहे जो सैफ अली खानच्या घरी जाण्याच्या अगोदर हा जो शाहरुख खानचा मन-, मन्नत बंगला आहे त्या परिसरामध्ये शाहरुख खानच्या बंगल्याच्या समोर जाऊन त्याने रेकी केलेली आहे. नेमकं खरं तर शाहरुख खानची जी संरक्षा जी भिंत आहे ती संरक्षण भिंत आहे ती उंच असल्यामुळे तो तिथे पोहोचू शकला नाही. तसंच तो डाव उचलत तो सैफ अली खानच्या घरी पोहोचण्याची शक्यता दाट वर्तवली जाते.
ठीक आहे जी, या घटनेवर अनिल लक्ष ठेवून राज तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
जगदीश.